सन्माननीय व्यासपीठ, आजचा जो दिवस आहे तो दिवस म्हणजे 1 मे महाराष्ट्र दिवस, कामगार दिवस, महाराष्ट्र मुक्ती संग्राम दिवस. आणि आजच्या या कामगार दिनानिमित्त, महाराष्ट्र दिनानिमित्त आणि महाराष्ट्र मुक्ती संग्राम दिनानिमित्त सर्व महाराष्ट्रातील कामगार बंधू भगिनी आणि महाराष्ट्र मुक्ती संग्रामसाठी जे ज्यांनी यशस्वी असा लढा दिला आणि महाराष्ट्राला मुक्ती मिळाली, म्हणजे महाराष्ट्र स्वतंत्र झाला, अशा सर्व ज्यांनी ज्यांनी योगदान दिलं अशा सर्व मान्यवरांना विनम्र अभिवादन करतो. आणि आजचा दिवस म्हणजे महाराष्ट्र दिन, कामगार दिवस, कारण प्रत्येकाचा दिवस असतो, आपण बरेच दिवस साजरा करतो आणि त्याच्यातला हा दिवस आहे म्हणजे महाराष्ट्र दिन. आजच्या दिवशी आपला महाराष्ट्र हा स्वतंत्र झाला आणि आज आपण महाराष्ट्र दिन म्हणून आणि कामगार दिन म्हणून तो साजरा करत असतो. आजच्या दिवशी जेवढे शासकीय, निमशासकीय, सेवाभावी संस्था, सहकारी संस्था या ठिकाणी सर्व कार्यालयाचं ध्वजारोहण आज या ठिकाणी हे ध्वजारोहण होत आहे. आणि त्यातल्या त्यात 1 मे हा जो दिवस आहे, आम्ही जेव्हापासून एज्युकेशन घेत होतो पहिली दुसरीपासून, त्या दिवशी आपण वर्षभर जो अभ्यास करतो त्या अभ्यासाचं मूल्यमापन होऊन आपण एका कागदावरती, म्हणजे त्याला आपण गुणपत्रक म्हणतो, वार्षिक निकालपत्रक म्हणतो, ते निकालपत्रकही आजच्या दिवशी दिले जातं 1 मेच्या दिवशी. आणि 1 मे नंतर आपल्याला म्हणजे विद्यार्थ्यांना उन्हाळी सुट्टी मिळते साधारणतः 40, 42, 45 दिवसाची. तर असो, आजच्या या महाराष्ट्र दिनानिमित्त आपण सर्वजण या ठिकाणी जमा झालो आहे. तुम्हाला सगळ्यांना, तुम्हाला तुमच्या परिवाराला आमच्या अगस्त्यमुनी परिवाराकडून, संस्थेकडून तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. मित्र हो, आजच्या दिवशी तसं पाहता की कामगार दिवस साजरा होतो, जसं एखाद्या एखाद्या दिवसाला जसं महत्त्व प्राप्त असतं, तसं आजच्या दिवशी आपल्या महाराष्ट्रामध्ये हा जो दिवस आहे हा अगदी धूमधाममध्ये साजरा केला जातो. आजच्या दिवशी मुंबईमध्ये मोठे मोठे कार्यक्रम होतात आणि आज विशेष म्हणजे आज भाषा दिवस सुद्धा आहे. आजच्या दिवशी भाषा दिवस देखील साजरा केला जातो. म्हणजे ज्या दिवशी महाराष्ट्रामध्ये जी मायबोली बोलली जाते, महाराष्ट्राची मायबोली ही मराठी आहे. ते प्रत्येक प्रांत वाईज भाग पडले तो भाग वेगळा, पण आपल्या महाराष्ट्राची जी मायबोली आहे ती मराठी भाषा आहे. तर आजच्या दिवशी भाषा दिवस देखील साजरा केला जातो. म्हणजे आपल्याला आजच्या दिवशी खरं स्वातंत्र्य भेटलं, आपल्या राज्याला स्वतंत्र राज्याचा दर्जा प्राप्त झाला आणि स्वतंत्र राज्याचा दर्जा प्राप्त झाल्यामुळे आजच्या दिवशी हा दिवस महाराष्ट्र दिवस, कामगार दिवस आणि भाषा दिवस हा साजरा होत असतो. आणि हा साजरा करत असताना मनस्वी आनंद होतो, कारण प्रत्येक दिवसाला आनंदच असतो.
तर आज या दिवशी आपण सगळ्यांनी दरवर्षी सालाबादाप्रमाणे ध्वजारोहण करतो. फक्त यावर्षी थोडं ध्वजारोहण वेगळ्या पद्धतीने होणार, कारण भारतामध्ये लोकसभेची आचारसंहिता असल्यामुळे आजच्या दिवशी कुठल्याही लोकप्रतिनिधी अथवा सेवाभावी संस्थांचे प्रेसिडेंट यांच्या अध्यक्षतेखाली ध्वजारोहण न होता शासकीय कार्यालयाचे जे प्रशासकीय प्रमुख आहेत त्यांच्या हस्ते आजच्या ध्वजारोहण झालं. महाराष्ट्रामध्ये असो का भारतामध्ये असो, आजचं ध्वजारोहण हे प्रशासकीय प्रमुखांच्या हस्तेच होईल असं शासनाकडनं प्रत्यक्ष गाईडलाईन असल्यामुळे आपलं ध्वजारोहण हे प्रशासकीय प्रमुखांच्या हस्ते आणि भारतामध्ये सगळ्या ठिकाणी प्रशासकीय प्रमुखांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. तदनंतर.